नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी सरकारकडून एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. आपल्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता जाहीर झालेला आहे. म्हणजेच या योजनेतून मिळणारी 2000 रुपयांची मदत थेट तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. नुकत्याच घेतलेल्या महत्त्वाच्या पत्रकार परिषदेत राज्य सरकारने हा अतिशय महत्त्वाचा निर्णय अधिकृतपणे घोषित केला आहे. राज्य सरकारने सांगितलं आहे की सातवा हप्ता येत्या शनिवारी म्हणजेच 30 ऑगस्ट रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे बांधवांनो, मित्रांनो, आता तुम्हाला कुठेही पळापळ करायची गरज पडणार नाही. ही रक्कम थेट तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. अनेकदा तुम्ही बँकेत गेले, पैसे आले काय विचारलं, पण तुम्हाला त्या ठिकाणी कोणतेही पैसे आले नसल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलं. पण आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. बऱ्याच दिवसांपासून अशा अफवा पसरलेल्या होत्या की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो पोळ्याच्या दिवशी येणार आहे, परंतु पोळ्याला सुद्धा हा हप्ता आलेला नाही. पण आता हा हप्ता तुम्हाला शनिवारी भेटणार आहे आणि शनिवारी 2000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये नक्कीच जमा होतील, अशी अधिकृत घोषणाच राज्य शासनाने केलेली आहे. यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी तातडीच्या सूचना केल्या आहेत की नमो शेतकरीचा हप्ता तात्काळ पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत की नमो शेतकरीचा हप्ता तुम्हाला कधी मिळेल, त्याची अधिकृत तारीख जाहीर झालेली आहे, पण कोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळेल, त्यासाठी पात्रता काय आहे, कोणत्या बँकांमध्ये हा हप्ता जमा होईल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा हप्ता जमा होईल, याबद्दलची सगळी डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो येत्या शनिवारी म्हणजे 30 ऑगस्ट रोजी पात्र शेतकऱ्यांच्या, जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कुठेही पळापळ करायची गरज पडणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन या हप्त्याविषयी विचारणा केली होती, पण त्यांना काही उत्तर मिळालं नाही, कारण हप्ता जमा झाला नव्हता. पण आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची बैठक घेतली आहे आणि सांगितलं आहे की शनिवारपासून 2000 रुपये तुमच्या खात्यात दिसायला लागतील. पण यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ते तुमचं नाव हे पात्रता यादीत असणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्ही एकदा खात्री करून घ्या की तुमचं नाव पात्रता यादीत आहे की नाही, की जेणेकरून ही मदत तुम्हाला मिळेलच. नुकत्याच काही दिवसांपूर्वी म्हणजे 20 ते 25 दिवसांच्या आतच पंतप्रधान किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळून आपल्यापैकी अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा झालेले आहेत. पण आता त्यात भर घालणारी अजून एक चांगली बातमी तुमच्यासमोर आलेली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये देखील आता तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. मात्र मित्रांनो, यामध्ये एक छोटासा फरक आहे. ही रक्कम राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नाहीये, फक्त ठराविक 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरच ही रक्कम जमा होणार आहे, ही मदत पोहोचवली जाणार आहे. या संदर्भात नुकतीच राज्य सरकारची एक मोठी आणि महत्त्वाची बैठक झाली आणि त्यामध्ये निर्णय घेण्यात आला. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, जर तुमचं गाव या 14 जिल्ह्यांपैकी एखाद्या जिल्ह्यात असेल तर नक्की समजा की तुमच्या खात्यातही ही रक्कम जमा होणार आहे. यामुळे एका बाजूला PM किसान योजनेतून मदत मिळाली, आता नमो शेतकरी योजनेतून आणखी 2000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी हा चांगला एक आर्थिक दिलासा आहे. PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी पुढचा प्रश्न विचारायला सुरुवात केली, तात्काळ विचारायला सुरुवात केली की आता नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येणार. आता अनेकांनी ही तक्रार थेट मोठमोठ्या नेत्यांपर्यंत पोहोचवली. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर ही बाब गेली, तेव्हा त्यांनी तातडीने कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश देऊन टाकला. आता त्या आदेशानुसार अखेर निर्णय घेऊन सांगण्यात आलं की येत्या शनिवारी म्हणजेच 30 ऑगस्ट रोजी ठराविक 14 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा सातवा हप्ता नमो शेतकरीचा जमा होणार आहे. सुरुवातीला असं सांगितलं गेलं होतं की PM किसान आणि नमो शेतकरी या योजनेचे मिळून शेतकऱ्यांना एकूण 4000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात फक्त 2000 रुपये जमा झाले. त्यामुळे उरलेल्या 2000 रुपयांची सगळे शेतकरी अक्षरशः आतुरतेने वाट बघत होते. आता यामध्येच गावोगावी वेगवेगळ्या अफवा पसरू लागल्या होत्या की कुणी म्हणायचं पोळ्याच्या मुहूर्तावर पैसे येतील, तर कुणी म्हणायचं गणेशोत्सवाच्या सुरुवातीला रक्कम खात्यात दिसेल, पोळा गोड होणार असंही कुणी कुणी सांगत होतं. पण त्या सगळ्या चुकीच्या बातम्या निघाल्या. खरा निर्णय आता सरकारकडून जाहीर करण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे शनिवारी 30 ऑगस्ट रोजी म्हणजे आज शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. सुरुवातीला फक्त 14 जिल्ह्यांमध्येच नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच या पात्र जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात येत्या शनिवारी म्हणजे आज 30 ऑगस्ट रोजी थेट 2000 रुपये जमा होणार आहेत, हे सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. आता सगळ्यात आधी या 14 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनाच हप्ता मिळेल. अलीकडे काही शेतकरी मित्रांच्या मोबाईलवर PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा झाल्याचा मेसेज आला होता, पण राज्य सरकारकडून मिळणारी नमो शेतकरी योजनेची रक्कम मात्र आली नव्हती. त्यामुळे अनेकांच्या मनात शंका आणि चिंतेचे वातावरण पसरलं होतं. आता कसलीही चिंता करण्याची गरज नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितलंय की शनिवारी 30 ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता तात्काळ जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा बँक खात्यात येणारी नोंद व्यवस्थित तपासत राहा, कारण हा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना थोडाफार आर्थिक दिलासा नक्कीच भेटणार आहे. जर हा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला तर तात्काळ तुम्हाला मेसेज येईल आणि त्या मेसेजमध्ये दिलेलं असेल की 2000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे जमा करण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही नेहमी मोबाईल चेक करत राहा, मेसेज पाहत राहा. आता सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या शेतकऱ्यांनी आपला आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेलं नाही त्यांनी तातडीने ते करून घ्यावं. कारण काय की आधार जोडलेलं नसेल तर सरकारकडून मिळणारी रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार नाही. 2 ऑगस्ट रोजी ज्यांच्या खात्यात PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा झाले आहेत त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, हा टप्पा फक्त 14 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठीच मदत देणार आहे. सुरुवातीला असं सांगण्यात आलं होतं की शेतकऱ्यांना एकत्र 4000 रुपये मिळतील, पण काही कारणांमुळे, अतिशय महत्त्वाच्या कारणांमुळे, सरकारी कारणांमुळे शेतकऱ्यांच्या खात्यात फक्त PM किसानचे 2000 रुपये जमा झाले. याचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. आता या योजनेसाठी मोठा निधी राखून ठेवावा लागल्यामुळे नमो शेतकरी योजनेसाठी थोडीशी निधीची कमतरता तयार झाली. आता त्यामुळे हप्ता काही वेळेवर शेतकऱ्यांना मिळाला नाही. पण शेतकरी बांधवांनो, आता काळजी करण्याचं कारण नाही, कारण नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. त्यातही लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा दिला गेलेला आहे. आता सरकारने स्पष्टपणे सांगितले की अशी अडचण परत येणार नाही. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे शनिवारी 30 ऑगस्ट रोजी आपल्या खात्यात 2000 रुपये नक्की दिसतील अशी गॅरंटी सरकारने घेतलेली आहे. आता पुढची माहिती अगदी लक्षपूर्वक ऐका. सरकारने या योजनेसाठी एक महत्त्वाची सूचना दिली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा लाभ एका घरामध्ये फक्त एकाच व्यक्तीला मिळणार आहे. म्हणजेच एका कुटुंबातील सगळ्यांना नाही, तर फक्त एकालाच हा हप्ता जमा होईल. मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे आज जे पैसे जमा होतील ते घरातील एका शेतकऱ्यालाच मिळतील. याशिवाय सरकारने अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला आहे. सुरुवातीला फक्त ठराविक 14 जिल्ह्यांमध्येच हप्त्याचे वितरण होणार आहे. मागच्या वेळी ज्या जिल्ह्यांमध्ये PM किसान योजनेचे पैसे आधी आले होते त्या जिल्ह्यांमध्ये आता नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहे. ज्या शेतकरी बांधवांची नावे अधिकृत यादीमध्ये आहे, पहा शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, तुमचं नाव अधिकृत यादीमध्ये असलं पाहिजे, कोणत्याही यादीत असून चालणार नाही. त्यांच्याच खात्यात 2000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी या 14 जिल्ह्यांची यादी आणि त्याच्याशी संबंधित 8 बँकांची यादी लिस्ट अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. त्यामुळे जर तुमचं नाव या यादीत असेल आणि तुमचं बँक खातं जर त्या बँकांमध्ये असेल आणि तुमचं आधार कार्ड जर लिंक असेल तर तुम्ही एक गॅरंटी घ्या की शनिवारी तुमच्या खात्यात पैसा येणार म्हणजे येणारच. आता महत्त्वाचा मुद्दा आपण पाहूया, तो म्हणजे कोणत्या अशा 8 बँका आहेत आणि कोणते हे 14 जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेची रक्कम जमा होणार आहे. कारण या बँकांमध्ये खाते असलेल्या आणि या जिल्ह्यांमध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना सुरुवातीला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. आपण आता त्या 8 बँकांची नावे पाहू ज्याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी bank State Bank of India. बहुतेक शेतकऱ्यांचं खातं या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असते, त्याच्यामुळे या बँकेला या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यांची आवडती बँक बँक ऑफ महाराष्ट्र, आपली महाराष्ट्राची बँक बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सुद्धा नमो शेतकरीचा हप्ता जमा होणार आहे. त्याच्यानंतर आहे bank of India, HDFC bank he private bank, या प्रायव्हेट बँकेत सुद्धा हप्ता जमा होईल. त्याच्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँक. आता हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांची प्रत्येक जिल्ह्याची एक एक मध्यवर्ती बँक असते, त्या मध्यवर्ती बँकेमध्ये सुद्धा नमो शेतकरीचा हप्ता जमा होईल. त्याच्यामुळे तुमचं अकाउंट जर या जिल्हा मध्यवर्ती बँकेत असेल तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळेल. त्याच्यानंतर आहे private bank Kotak Mahindra bank.
या बँकेत सुद्धा हप्ता जमा होईल. त्याच्यानंतर आहे इंडियन बँक आणि बँक ऑफ बडोदा, या दोन्ही बँकांमध्ये नमो शेतकरीचा हप्ता तात्काळ आज जमा होणार आहे. या 8 बँकांमधील खातेदार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून थेट पैसे जमा करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर तसा मेसेज आला की तुमच्या खात्यात पैसे जमा करण्यात आलेले आहेत तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. आता सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आत्ता जिल्ह्यांचा प्रश्न, ह्या झाल्या बँका, ह्या 8 बँकांमध्ये पैसे जमा होतील, पण जिल्हे कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसा जमा होईल याची माहितीसुद्धा तुम्हाला असली पाहिजे. तर त्या 14 जिल्ह्यांमध्ये राहणारे आणि या बँकांमध्ये खाते असलेले शेतकरीच या टप्प्याटप्प्याने या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. जर तुमचं खातं या बँकांपैकी एखाद्या बँकेत असेल आणि त्या आधार कार्डशी लिंक केलेलं असेल तर शनिवारी तुमच्या अकाउंटमध्ये 2000 रुपये आलेच म्हणून समजा. आता शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता दर 4 महिन्यांनी मिळायचा, पण यावेळी 5 महिने उलटून गेल्यावरही हप्ता काही मिळाला नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये धाकधूक वाढली, शेतकरी निराश झाले, त्यांच्यामध्ये नाराजी वाढली. पण आता सरकारने निर्णय घेतला असून ठराविक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही घाई गडबड करू नका, संयम ठेवा बांधवांनो आणि तुमचं खातं तपासत राहा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या तिघांच्या उपस्थितीत एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बैठक पार पडली. या बैठकीला मोठमोठे अधिकारी आले होते. या बैठकीत नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कोणत्या जिल्ह्यांमध्ये वितरित करायचा, कोणत्या जिल्ह्यामध्ये ट्रान्सफर करायचा याचा फायनल निर्णय घेण्यात आला, फायनल डिसिजन घेण्यात आलं. आत्ता सरकारने अधिकृतरित्या सांगितलं आहे, ही यादी जाहीर केलेली आहे. ते यादीच आपण आता पाहू, म्हणजे तुम्हाला नेमकं समजेल की कोणत्या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरीचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. आता या यादीत समाविष्ट असलेले महत्त्वाचे जिल्हे आहेत हिंगोली, अमरावती, त्याच्यानंतर आहे वाशिम, विदर्भातला अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, इकडे आपल्या मराठवाड्याचा जालना, छत्रपती संभाजीनगर, आधीचा औरंगाबाद, त्याच्यानंतर आहे नांदेड, बीड, त्याच्यानंतर आहे उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, नंतर परत परभणी आणि लातूर. जर तुम्ही यापैकी कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल, कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी असाल तर नक्की समजा की तुमच्या खात्यात 2000 रुपये जमा झालेच. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, या जिल्ह्यात राहत असूनही तुमचे खाते सरकारने जाहीर केलेल्या 8 बँकांपैकी एखाद्या बँकेत असणे गरजेचं आहे. जर तुमच्या हातातल्या पासबुकवर त्या बँकेचं नाव आहे आणि आधार कार्डशी ते जर जोडलेलं आहे तरच शनिवारी म्हणजे आज तुमच्या अकाउंटमध्ये पैसा जमा होणार आहे आणि तोही 2000 रुपये, अशी शासनाने गॅरंटीज घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कसल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. गेल्या कित्येक दिवसांपासून गावोगावी अफवा पसरत आहेत की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येईल, उद्या येईल, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयासुद्धा आला नाही. त्यामुळे अशा चुकीच्या गोष्टींना तुम्ही बिलकुल बळी पडू नका. सरकारने स्पष्टपणे सांगितले की ज्या शेतकऱ्यांनी आपली आवश्यक कागदपत्रे पूर्ण केलेली आहेत, जसं की KYC करून घेतलं आहे, चांगल्या पद्धतीने फॉर्म भरला आहे, ॲक्युरेट फॉर्म भरलेला आहे, त्यांच्याजवळ बँक पासबुक आहे आणि ते आधार कार्डसोबत लिंक केलेलं आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यातच हा पैसा जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच आवश्यक कामं पूर्ण केल्यावर तुमच्या खात्यात 2000 रुपयांची रक्कम तात्काळ जमा होईल. म्हणून बांधवांनो, अफवांपासून तुम्ही नेहमी दूर राहा आणि फक्त सरकारने दिलेल्या अधिकृत माहितीलाच महत्त्व द्या. हीच खरी खात्रीशीर माहिती आहे. तर ही होती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दलची सर्वात ताजी आणि सर्वात महत्त्वाची बातमी. बांधवांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक ठोका. चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती कळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.